व्हिडिओ काढायला.
ए हाय बोला.
ओ वहिनी, या ना.
पाणी पाणी पाणी
पाणी आलं ना.
पानपुरीचा बेत शिवाजी भाऊंच्या घरात.
ते तिथे पाणी घेऊन यायचं जरा.
ते बघा हो हाय.
बनवा मग मी एक फोटो काढ.
अरे आता एक काय चाललंय भारी.
अरे बनवा तर आधी.
युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे.
हे काय बनवतच आहे ना मी.
ओ बघा इकडे.
तुमच्या असं बोलायचं, तुमच्या आजच्या ब्लॉग मध्ये स्वागत आहे.
सगळे कवर झालं पाहिजे.
हॅलो गाईज, तुमच्या welcome चॅनल मध्ये स्वागत आहे तुमचं.
इथे एक
इकडे बघ. मी घेते, चल तुला खायचं.
एक
युट्यूब आहे.
एक पाण्याची ते छोटी देऊन टाका.
व्हिडिओ काढ.
आपण ते तिखट बघा केवढं पाहिजे.
ए बेटा, ए तू दगड पडत नाही यार, पडलं
तुमचं घर दाखवते बघा. हा.
हाय,
मी फोडते हे फोडते.
आम्ही आले बदलापूरला.
ओ बघा ना इकडे फोटो काढूया.
आम्ही फक्त बदलापूरला.
अरे कोण वाली आहे?
आम्ही बदलापूरला 5 वाजता आलो शिवाजी भाऊंच्या घरी.
सिस्टर बघा इकडे एक फोटो काढते. ओ इकडे बघा. ओ अश्विन ताई.
तिथे चहा पाणी पाणी झालं आणि आता त्यांनी पाणीपुरीची बेत केलं आहे.
मान दुखायचं यार.
हे बघा,
कोण
ए गपरे.
युट्यूब पण चाललंय.
ही माझी मुलगी, ही सोनाली, ही माझा नातू, ही अश्विनी,
खरं खरं नाही बोलायचं. आम्ही आहे कोण?
बाकी तिथे पण दाखवा जरा,
विशाखा
जावाय.
किंगला दाखवा आपल्या
ती
पोरी आहे का?
किंगला.
बघा तिकडे कशी पाणीपुरी
हा.
आम्ही विशाखाचे ते नातेवाईक आहोत.
खायला लागली. आणि तो माझा नातू,
कोणाचे?
बीनाबेनच्या सुनबाई.
डॅडी घेऊन ना.
हा माझा नातू आरव.
विशाखा.
हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे.
ते पण कोकणी आहे ना मग.
तुम्ही पण या आणि सबस्क्राईब आणि लाईक करा.
आरव.
का नाम लेके तुम्ही आज के दिन निकाला यार.
आई
हा.
असं कर, असं कर.
पाणी पाणी भरा तुम्ही ना यार.
नाही, नंतर करेल.
असं असं बोलायचं.
चल
भरू का मी रगडा याच्यात?
हा भरा ना काय टाका
त्यात काय
अरे पाणी द्या ना.
बघा कसे मस्त पैकी बसलेत.
काकी पाणी. ह्या रगड्यात थोडंसं पाणी टाकायचं.
हळू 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 पाणी घ्या, पाणी घ्या.
अरे ते पाणी येते ना, बंद नाही होणार तर.
नाही नाही, तिखट तिखट थोडं.
कोण उडलं का?
हे हे बघ, हे टाकायचं ते तेवढं नाही
हे माहिती ऑप्शन काय हे
काय
टाकायचं.
ऐकत नाही. हे कसं आहे ना, एक तर ना सगळ्यांनी बनवून दिलं पाहिजे तर मजा येते, किंवा प्रत्येकाने आपापलं बनवून घेतलं पाहिजे.
हा, एका ग्लासात.
हे बघा ना मम्मी चाय बनवते वा काकीची.
डॅडी स्पून द्या ना.
त्याच्यात वेटिंग ना खूप लागतं. वेटिंग
ए श्रावणी ये ना.
थांबू शकत नाही, मायग्रेन उठलाय, त्याच्यामुळे लवकर द्या.
हे घे,
मला द्या
मी
कुठे बघ.
पहिले.
बनवतोय ना.
पाणी कुठे?
नाही.
टाकताय पोरं खाणार आहेत का पहिले?
तिला कोणाची खा म्हणायची पण हे नाही.
कांदा कोण खाणार आहे का?
बघा पटापट खाऊन मोकळी झाली ती.
इथे चटणी मिक्स चटणी मसाला म्हणजे आपण दोन जण
दोघी जणींचं संपवलं ताई, संपलं.
गोड चटणी सगळीकडे फिरवा. एकच ग्लास.
एकच संपलं.
हा.
तुम्हाला इथं बनवते ना.
हे घे, स्पून घे, चल तू टाक, रगडा टाक.
टाकू ना.
हा, रगडा टाक, थोडा थोडा टाका.
पाणी बसलं पाहिजे.
ये ना तू पण.
तुम्हाला.
अरे तू पाणीपुरीमध्ये टाक बोलतोय मी.
बदलापूर आहे हे, बदलापूर आहे.
स्वराज, तू तुझं बनव, आरोग्यांना शिकव, त्यांना पण दाखव.
तर बघा पाळणा.
हे मला येतं. माझ्या एक रगडा माझी
खूप छान घर आहे.
माझी माझी ते पाणी टाकलं ह्याच्यात, तिखट पाणी.
आणि थोडं गोड गोड पाणी नको आहे.
ते पाणी दे, तिखट पाणी दे.
गोड पाणी
थोडं.
मग टाक ना त्याच्यात.
अरे तू हे तरी करू दे, काय टाकू तरी दे.
कांदा द्या ना पण.
हा.
श्रावणी काय करते?
तू बस.
अरे ते पाणीचं बघते.
कांदा पण पाहिजे.
बनवून लागते.
ते दे ना पोळी.
अरे ह्याला ना.
ते पुरी सुकल्या त्यांना.
डॅडी, पाणी द्या ना.
हे तू कुठं आहे?
हे घे.
दोघं जण खाणार आहे.
याला.
तू उभं करू तोपर्यंत.
अरे तुम्ही नाही घेतलं. अरे अरे तिथे दे, ते घे ना.
ते घ्या मिडल मधले ते.
एक मिनिट बेटा, एक मिनिट.
थांब बाळा, देतात.
आरव पाठी राहिला तू राजा.
अरे घेतलंच नाही बिचारा.
हे सोड, स्नॅप काढला
हा काय राजा पाठी नाही काढला.
टाकला ना.
पाणीपुरीचा. सगळ्यांचा नाही, सिंगल काढ ना.
असं नाही, सगळ्यांचा काढला मी. ताट तर भरू द्या.
हे बघ आली ही बदलापूर श्रावणी.
IQ हाय. IQ हाय.
पुरी.
आई लागले.
ए आई, आई.
माझ्यासारखं स्नॅप.
छान, खूप सुंदर,
कोण कोण कोण?
चांगले आले.
छान आहे.
सुपर.
कोणी बनवलं हे पाणी?
मम्मा. अरे घरी केलेला पुराय ते जंक फूड नाही आवडत म्हणतो मी.
वाव.
लय नाटकी आहे तो.
मेनू
जंक फूड नाही आवडत म्हणतो.
हळू हळू हा.
तुझ्या बापाचं जंक फूड.
कोण आहे जंक फूड वाला? मोमोज चालतात का मोमोज?
मोमोज बनवले.
ते त्याला त्याला आपण हे करू ना.
हे घे, हे घे.
नाही घेतलं.
स्वराजला पण नाही आवडत जंक फूड. स्वराजला पण जंक फूड आवडत नाही.
ओ, हे पाहिजे का गोड पाणी? रगडा द्या ना मला रगडा.
आहे ना, हे काय ऑलरेडी टाकलंय.
सचिन.
तो घ्या लागलाय.
आरूला दे ग एक प्लेट पटकन.
ओ, तुम्ही पण घ्या ना.
गोड पाणी.
चांगलं, खूप छान झालंय.
ऐक ना, आरोकडे बघा की
गोड पाणी, तिखट पाणी आणि
खूप म्हणजे खूप छान झालंय.
सचिन.
ओ, गोड पाणी द्या ना इथे विघ्नेशला देऊ दे.
ओ सचिन,
सुपर. हा काय
इथं आहे.
आरोकडे बघा की.
काय झालं भाऊ?
काय ना?
त्याला विसरले सगळे.
ओ, ते आवाज देत आहेत.
आरो,
ओ my God, खूप
काय झालं
आरो, कांदा कांदा.
सुंदर, एक नंबर, मजा आली.
पाणी? गोड पाणी.
अरे तुला बनवून द्यायला लागलेत काका.
नाही, त्याला आवडत नाही जंक फूड, नाही खात तो.
पाणी
आरो,
अहो मग नाही आवडत त्याला, मी सांगतो त्याला.
रगडा दिला एका ह्याच्यात.
तिकडे द्या.
बसाव द्यावं सगळे पोरं.
त्याची पाण्याच्या आता पण बिचारे
हो,
खरंच नको ना, नको ना खरंच.
ह्याच्यात रगडा टाक.
आरो, आरू, ये इकडे.
बेटा, आरोला दे एक ग्लास पाणी दे.
मम्मा,
त्याला ते तुला गोड पाणी पाहिजे ना?
ए, तुला गोड पाणी.
गोड पाणी,
ए, तुला गोड पाणी नको.
केले तुम्ही दोघींनी काय?
गोड पाणी घे ना.
टाकलेलं आहे.
टाकलंय वाटतं त्याच्यात.
थोडंसं टाकलं नाही, टाकलं नाही का?
ह्याच्यात टाका रगडा नाही टाकलेला.
ताट दे ना प्लेट, ताट नको.
आत्ता कस
अंकल, त्याला गोड पाणी आणि ते हे दे ग. तुला तिखट देऊ पाणी?
नको म्हणतो.
मम्मी, हे घे ना.
मला पण द्या ना.
तुला घेतलं तू?
अरे तुला तिखट नको ना?
स्वराज, तुला घेतलं गोड पाणी?
त्याला असंच पाहिजे.
नाही.
मग ए, तुला तिखट पाणी देऊ? काहीच.